आज मी 40 वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे. 10 लाखाच्या वर रुग्णांना मी चेक केलेलं आहे आणि त्यांना काउन्सिलिंग केलेलं आहे. तर मला एक गोष्ट नमूद करण्यासारखी आहे की एक बरीच माझ्याकडं जे पेशंट येतात ती मला मला सांगतात की डॉक्टर साहेब, मी अश्वगंधा घेतो, शिलाजीत घेतो, तरी मला आराम नाही. पण जेव्हा मी माझ्या चेअरच्या समोर तो माझ्या समोरच्या चेअरवर तो बसलेला असतो, जेव्हा त्याला मी म्हणजे ऑब्झर्व करतो, तर मला असं वाटतं की बाबा यांनी किलोनी शिलाजीत आणि अश्वगंधा खाल्ले तरी याला आराम पडणार नाही. कारण की याचं जे म्हणजे लैंगिक आयुष्यामध्ये मूळ म्हणजे जे समस्या आहे त्याचं जे कारण आहे ते आहे ओबेसिटी. आणि obesity is the killer of your sexual life, हे मी मागे पण तुम्हाला एक व्हिडिओ दिला होता. तर त्याच विषयावर आज आपण थोडक्यात अजून माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करत आहे. खरोखर मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि जाता जाता नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून जा, जेणेकरून तुम्हाला रोजचे 2 व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. तर चला तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे ओबेसिटी अँड सेक्च्युअल लाईफ. तर मित्रांनो, फक्त अश्वगंधा आणि शिलाजीत ऑनलाईन मागून जर तुम्ही तुमचं सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करायचा जो काही खोटा प्रयत्न करता किंवा थोडासा म्हणजे प्रयत्न करत असता, तर तुम्ही इथं नक्की तुमची स्वतःचीच आर्थिक आणि मानसिक फसगत करून घेत असता. कारण की आमच्या क्लिनिकला तुम्ही जेव्हा येता तेव्हा आम्ही तुमचे जे काही तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये आलेली समजा फॉर एक्झाम्पल नपुसंकता आहे किंवा Shigrapatan आहे किंवा अजून काही कारणं असतील, अजून काही बिमाऱ्या असतील, त्याचं मूळ कारण काय आहे हे आम्हाला तुमची पूर्ण हिस्ट्री घेऊन आम्हाला त्याला कॅल्क्युलेट करावं लागतं आणि त्या हिशोबाने आम्हाला डायग्नॉसिस करून, आम्हाला काही टेस्टिंग करून, आम्हाला डायग्नॉसिस करून आम्हाला ट्रीटमेंट करावं लागतं. तर मित्रांनो, स्वतःच्या मनाने किंवा ऑनलाईन औषधी मागून स्वतःचं ट्रीटमेंट करायला तुम्ही बिलकुल हिंमत करू नका, कारण की केव्हा केव्हा त्याच्यामध्ये तुमची फसवेगिरी होऊ शकते. तर मित्रांनो, जर ओबेसिटी एक महत्त्वाचं जर कारण असेल तर ते अश्वगंधा आणि शिलाजीतनं दूर तर होणारच नाही. तर त्यासाठी तुम्हाला regular exercise, regular proper diet घ्यावं लागेल आणि त्याच्यामुळे जर तुम्ही वजनावर तुमचं थोडंसं नियंत्रण ठेवलं तर मला वाटतं सेक्च्युअल लाईफमध्ये किंवा इंटिमेट लाईफमध्ये तुम्हाला चांगलं चांगलं प्रॉपर इरेक्शन पण मिळू शकतात आणि चांगलं चांगलं तुमचं इजॅक्युलेशन डिले होण्यासाठी पण मदत होऊ शकते. कारण जितकं तुमचं वजन वाढलेलं असतं तितके तुमची स्ट्रेंथ आणि पॉवर कमी झालेली असते. कारण की तुम्हाला माहीत आहे का की टेस्टोस्टेरॉन हार्मोनचं कमी होण्याचं जे मेन लक्षण आहे ते आहे तुमची सेंट्रल ओबेसिटी. जर तुम्हाला सेंट्रल ओबेसिटी म्हणजे तुमचं पोट आलेलं असेल तर समजून जायचं की आपल्या शरीरामध्ये नक्की कुठं ना कुठं टेस्टोस्टेरॉन हार्मोनची कमतरता आहे. टेस्टोस्टेरॉन हे हार्मोन एकदम आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये खूपच महत्त्वाचं आहे.
आणि त्यासाठी आपण त्याला किंग ऑफ the hormone म्हणतो, कारण की जितकं चांगले टेस्टोस्टेरॉन आपल्या रक्तामध्ये असेल तितके चांगले तुम्हाला इरेक्शन मिळतील, तुमची तितकी चांगली काम इच्छा होणार आणि तुमचं जास्त इन्व्हॉल्वमेंट पण त्या सेक्च्युअल लाईफमध्ये असू शकतं. तर मित्रांनो, ओबेसिटी हे जर तुम्हाला मेन कारण असेल तुमच्या नपुंसकतेसाठी, तर तुम्हाला ओबेसिटीसाठी तुम्हाला चांगलं जिम लावावंच लागेल, तुम्हाला high protein diet, low carbohydrate diet घ्यावंच लागेल. हे जर असं न करता तुम्ही फक्त अश्वगंधा शिलाजीत कॅप्सूल घेऊन किंवा औषध घेऊन तुम्हाला काहीच फरक पडणार नाही. तरी मित्रांनो, जर तुम्हाला ओबेसिटीचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला या, प्रॉपर काउन्सिलिंग करून घ्या आणि त्याप्रमाणे आपण लैंगिक आयुष्यामध्ये पण तुम्हाला काही अडथळे आले असतील तर ते पण आपण नक्कीच दूर करायचा प्रयत्न करूया. धन्यवाद मित्रांनो.